पालकमंत्री जयकुमार रावल यांना दिले साक्री तालुका पत्रकार संघाकडून निवेदन. पी एस आय महेश घायतड यांचं निलंबन करून कारवाई करण्याची मागणी. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन मंत्री जयकुमारजी रावल यांना साक्री तालुका पत्रकार संघटना समन्वयक समितीच्या वतीनं साक्री पोलीस स्टेशनचे पी एस आय महेश घायतड यांच्या निकृष्ट दर्जाच्या वागणुकीविरुद्ध तसेच पत्रकार शैलेश गादेकर यांना शिवीगाळ केल्याबद्दल, पत्रकार शरद चव्हाण यांना शिवीगाळ केल्याबद्दल पी एस आय घायतड यांच्याविरुद्ध पालकमंत्री यांना पत्रकार संघटनेकडून निवेदन देऊन तक्रार करण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी पत्रकार संघटनेची पूर्ण माहिती जाणून घेऊन धुळे पोलीस अधीक्षक यांना तात्काळ कॉल करून संपर्क करून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देऊन दखल घेण्यात आली. गेल्या काही दिवसापूर्वी डीवायएसपी यांना निवेदन देऊन पी एस आय घायतड यांच्याविरुद्ध कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे साक्री तालुका पत्रकार समन्वयक संघटना साक्री तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास मंगळवार रोजी बसणार आहेत. त्यानंतर साक्री शहरात मोठं जनआंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी पालकमंत्री यांना निवेदन देताना साक्री तालुका मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, कार्याध्यक्ष विजय भोसले, प्रेस क्लबचे संचालक आबासाहेब सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार शैलेंद्र गा गादेकर, पत्रकार शरद चव्हाण, पत्रकार रतनलाल सोनवणे तसेच पत्रकार यावेळी उपस्थित होते. Twenty four Maharashtra news प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.